आणि त्यांचं स्वागत झालं पाहिजे. जेवढ्या टाळ्या जोरात वाजवचाल तेवढा कार्यक्रम खचून होणार आहे इथं. आणि त्यांनी पुढे यायचं आहे आणि कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे.
हॅलो चेक. बाबरा आणि पंच कृषीतील जमलेल्या तमाम माझ्या माता बहिणींचं, रसिक बांधवांचं माझ्या पार्टीच्या वतीने मनापूर्वक मी स्वागत करते या ठिकाणी. बाबरा आणि पंच कमिटी यांनी मला या ठिकाणी बोलवलंय, त्याबद्दल मी माझं भाग्य थोर समजते.
जिने महाराष्ट्र आपल्या आयुष्यामध्ये महाराष्ट्रामधील सर्व जनतेपर्यंत पोहोचवलं आणि आपल्या कलेच्या माध्यमातून जिने मनोरंजनातून परिवर्तन घडवलं, समाज प्रबोधन केलं, त्या व्यक्तीचं नाव आहे मीराताई उमप शाहीर. त्या उपस्थित झालेल्या आहेत. त्या कलावंताच्या आणि माझ्या सर्व रसिक मायबापांच्या वतीनं त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. राहिलेलं आयुष्य त्यांनी असंच मनोरंजनामध्ये खर्चावं ह्यापेक्षा बालाजीच्या चरणी मी नतमस्तक होऊन त्यांना स्मरण मी बोलतो.
क्या बात,
सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद.
ज्यांनी मला लहानचं मोठं केलं, ज्यांनी कला हे काय असतं ते शिकवलं, तीच माझी थोरली बहीण शाहीर मीरा उमप आणि महिला मंडळ, प्रथम तुम्ही त्यांच्यासाठी आणि माझे सासरे शाहीर नंदकुमार पाटोळे यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवावा.
आहा.
आणि आपले रक्षक म्हणजे आपण ज्यांच्या जीवावर ते आज शांत झोप घेतो ते म्हणजे प्रशासन, पोलीस अधिकारी, सर्व गावकरी, पै पाहुणे, महिला मंडळ, पुरुष बांधव सर्वांनी जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये साहेबांचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद.
चला जरा हला.
क्या बात आहे गवळणी हो. तिला सुद्धा काम धंदा करावा लागायचा, झाडून लोटून शेण घाण काढावं लागायची, दही दूध घेऊन मथुरेच्या बाजारला जावं लागायचं. काय सांगावं महिला मंडळ, नेहमीप्रमाणे काळा कृष्ण वाटेवरती आडवा आहे हे राधेला माहिती आहे. म्हणून ही राधा म्हणते, कृष्णा मुरली वाजवी तो कान्हा, मुरली वाजवी तो कान्हा, कान्हा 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 कान्हा, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना,
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
मुरली वाजवी तो कान्हा, मुरली वाजवी तो कान्हा, कान्हा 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 कान्हा, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना,
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
मॅनेजर
बोला.
याच ठिकाणी पहिल्या कडव्यामध्ये महिला मंडळ काय सांगायचंय माहितीये का? हा कृष्ण आहे कुठे, कुठे बसलाय बरं हा? पहिला तिरी हरी वाजवे मुरली, नदी भरली यमुना, नदी भरली यमुना. महिला मंडळ पहिला तिरी हरी वाजवे मुरली, बया नदी भरली यमुना. राधा म्हणते कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना,
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना,
वृंदावना
जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
क्या बात है, क्या बात है वनाका. आहा. महिला मंडळ अहो या कान्हाने श्रृंगार कसा केलाय माहितीये का? कासे पितांबर कस्तुरी तिलक, कुंडल शोभे काना, कासे पितांबर कस्तुरी तिलक, कुंडल शोभे काना, कुंडल शोभे काना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
हो दे. वारा प्यारवाला हो दे धिंगाणा. नंदाच्या हरीने कौतुक केले. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. त्यांच्या कर द्या, त्यांच्या कर द्या, त्यांच्या कर द्या. हा, नंदाच्या हरीने कौतुक केले, जाणे अंतरीच्या खुणा, जाणे अंतरीच्या खुणा. माझं कौतुक करून दादानी शंभर रुपये दिलेत बर का, पण ते अजून माझ्या जवळ नाही आले. ज्यांना कुणाला बक्षीस द्यायचं आहे त्यांनी चिठ्ठीवरती नाव लिहायचं आणि त्या ठिकाणी नेत्रावकडे जमा करायचं. आदराने त्याचं नाव घेतल्या जाईल, बक्षीसही स्वीकारल्या जाईल. ज्यांना कुणाला फरमाईश करायची आहे त्यांनी हिंदी मराठी लोकगीत लावण्या अशा गाण्याची फरमाईश नाही करायची. भक्तिगीत सांगायचे, अभंग सांगायच्या, गवळणी सांगायच्या, देवीचे गाणे, खंडोबाचे गाणे, भक्तिगीते, भावगीते असा हा कार्यक्रम आहे. या ठिकाणी इतर गाणे सांगायचं नाही, माझी विनंती आहे. म्हणून म्हणायचं आहे, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावन, जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
आहा! वा श्यामा!
या ठिकाणी कलावंताची जाण असणारे आणि माझ्या या गरीब कुटुंबाचे आधारस्तंभ आमचे बाबूदादा पगारे आणि पगारे परिवार संभाजीनगर इथून माझ्यासाठी आले आणि पाचशे रुपयाचं बक्षीस दिले बरं का. म्हणून शेवटच्या वळीमध्ये महिला मंडळ संत एकनाथ महाराज म्हणतात, एक जनार्दनी मनी मना देवा महत्व कळेना कुणा, महत्व कळेना कुणा. ए गवळणी हो,
आहा,
अगं इतक्या कशा बावरून गेला तुम्ही?
काय झालं?
बाजार किती भरलाय?
भरपूर.
आता नखरा कमी करा, विक्रा जास्त करा.
आहा,
विक्रा कसा झाला पाहिजे?
हसून बोलून विक्रय होत नाही.
नखरा केल्याशिवाय म्हणून नखरा कसा झाला पाहिजे?
मस्त.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावन, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
मुरली वाजवी तो कान्हा, हा मुरली वाजवी तो कान्हा, कान्हा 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 कान्हा. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना,
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावन.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.